जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत. <clears throat> या ठिकाणी एका अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर मी या ठिकाणी मत मांडणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत असेल, बिहार राज्यातील बुद्ध गया या ठिकाणी राज्यातील, देशातील, विदेशातील आदरणीय भिक्खू संघाचं, बौद्ध उपासक यांचं त्या ठिकाणी फार मोठं एक लक्षवेधक, ज्या आंदोलनाची जगाने दखल घेतलेली आहे, असं आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे. आंदोलनाचा विषय असा आहे, नंबर एक, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि नंबर दोन, सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारने जो ॲक्ट बनविला त्या ॲक्टमध्ये दुरुस्ती करण्यात यावी आदी मागण्यासंदर्भात आंदोलन भारतीय संविधानाचं भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीस दोन नुसार शांततेच्या मार्गाने चालू असताना जातीवादी बिहार सरकारने पोलिसांना हाताशी धरून ते आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पहिल्यांदा भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष Dadasaheb Shelke मी स बिहार पोलिसांचा आणि राज्य सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय नात्याने मी राज्य शासनाकडे, बिहार राज्य शासनाकडे मागणी करतो की सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्टमध्ये दुरुस्त करण्यात यावी आणि तात्काळ महाबोधी महाविहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने आंदोलन तीव्र करण्यात येईल याची नोंद घ्यावी. सदर आंदोलनासंदर्भात बुद्धगयातील महाबोधी महाविहारासंदर्भात पार्श्वभूमी अशी आहे की इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसला इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस मध्ये बुद्ध गया या ठिकाणी निरंजना नदीच्या काठी बोधिवृक्ष अर्थात पिंपळाच्या झाडाखाली तथागत गौतम बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यावेळी तथागत गौतम बुद्धाचं वय पस्तीस वर्षे होतं आणि म्हणून याच घटनेचं महत्त्व ओळखून बुद्धिस्ट राजा सम्राट अशोक यांनी तिसऱ्या शतकामध्ये ज्या बोधिवृक्षाखाली तथागत गौतम बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली त्याच जागी सम्राट अशोक यांनी तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी महाविहाराची निर्मिती केली, महाबोधी महाविहार स्थापन केलं. आणि म्हणून ह्या मत या बाबीचं महत्त्व ओळखून जून दोन हजार बावीस मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीने महाबोधी महाविहाराला जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे. हे असं महाबोधी महाविहाराचं ऐतिहासिक महत्त्व संबंध जगातील बौद्ध बांधवासाठी, बौद्ध भिक्खूसाठी आहे. महाबोधी महाविहाराचा संघर्ष आताच नाही, इतिहासाची पाने चाळत असताना अठराशे एकोणनव्वद मध्ये अठराशे एकोणनव्वद मध्ये श्रीलंकेचे भंते अनागारिक धम्मपाल यांनी पहिल्यांदा त्या ठिकाणी जे हिंदू महंत आहेत, ज्यांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार आहे, त्यांच्याशी संघर्ष करून महाबोधी महाविहार मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु सर्व महंतांनी, हिंदू महंतांनी विरोध करून अनागारिक धम्मपाल यांचा हेतू त्या ठिकाणी साध्य होऊ दिला नाही. तरी पण भदंत अनागारिक धम्मपाल शांत बसले नाही. त्यांनी एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव मध्ये बंगाल सरकारला एक पत्र लिहिलं आणि सांगितलं, महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात द्या. परंतु बंगाल सरकार सुद्धा जातीवादी असल्यामुळे धम्मपाल यांच्या मागणीकडे त्यांनी साफ दुर्लक्ष केलं. तरी पण भदंत अनागारिक धम्मपाल शांत बसले नाही आणि त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव मध्ये महाबोधी महाविहाराचा महाविहार येथे तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. मूर्ती घेऊन गेले, पण त्या ठिकाणी मूर्ती घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी मनुवादी, हिंदुत्ववादी महंत, सर्व महंत, खास करून प्रमुख महंत जयपाल गिरी यांनी विरोध केला आणि मूर्ती त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाची स्थापन होऊ दिली नाही. पण भदंत धम्मपाल शांत बसले नाही. त्यांनी तात्काळ गयातील पोलीस स्टेशनला गेले, त्या ठिकाणी फिर्याद दिली की आमच्या हक्काच्या महाबोधी महाविहारामध्ये तथागत गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन करण्यास हिंदू महंतांनी विरोध केला म्हणून त्यांनी तशी फिर्याद दिली, आमच्या धार्मिक भावना दुखावल्या. महंत जयपाल गिरी व इतर महंतावर त्या ठिकाणी भारतीय दंडविधान गया पोलीस स्टेशनमध्ये दोन भारतीय दंडविधान दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव, एकशे त्रेचाळीस अशी तीनशे बावन्न नुसार गुन्हा दाखल झाला. काही दिवसानंतर प्रकरण कोर्टावर आलं आणि गया कोर्टाने आरोपी जयपाल गिरी व त्यांच्या साथीदाराला एक महिन्यांची शिक्षा दिली. महंत जयपाल गिरी हा शांत बसला नाही. त्यांनी वीस जुलै अठराशे पंच्याण्णव ला बंगाल हायकोर्टामध्ये अपील केलं. हायकोर्टात जेव्हा प्रकरण बोर्डावर आलं तेव्हा आरोपीच्या वकिलांनी त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केले आणि त्यांनी सांगितलं हायकोर्टाला की बर्म देशाचे राजे आणि त्यांचा सचिव मंडाले हा अकरा फेब्रुवारी अठराशे सत्याहत्तर ला तो बुद्ध गया येथे आला आणि त्यांनी एकोणीस फेब्रुवारी अठराशे अठराशे सत्याहत्तर मध्ये महंत जयपाल गिरी व त्यांच्या इतर महंताला एक लेखी पत्र दिले की तुम्ही महाबोधी महाविहाराची देखभाल करावी.
आणि मग त्यानंतर एकोणीसशे बावीसला गया येथे काँग्रेसचं अधिवेशन झालं. मार्गदर्शक म्हणून महात्मा गांधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि विशेष उपस्थित होती भदंत राहुल सांस्कृत्यानंद, चित्तरंजन दास, रवींद्रनाथ टागोर आणि त्या ठिकाणी इतर देशातील बौद्ध प्रतिनिधी उपस्थित होते. बौद्ध प्रतिनिधी आणि भदंत राहुल सांस्कृत्यानंद यांनी मागणी केली कोणाकडे? गांधीजीकडे, की हे महाविहार आमच्या ताब्यात द्या. तेव्हा गांधी भाषणात असं म्हणाले की पहिल्यांदा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू द्या, आपल्याला स्वराज्य मिळू द्या. जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळेल, या देशाला स्वराज्य मिळेल, तेव्हा पहिल्यांदा महाबोधी महाविहार मी बौद्धांच्या ताब्यात देऊ. पण तो प्रश्न काही निकाली निघाला नाही. आणि मग त्यानंतर आपल्या सर्वाला माहीत असेल संघर्ष चालूच राहिला. आणि पुन्हा मग दिशाभूल करण्यासाठी तत्कालीन बिहार सरकारने एक ऍक्ट आणला. त्या ऍक्टचं नाव होतं बुद्ध गया मंदिर अधिनियम अर्थात ऍक्ट. वे तारीख होती सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला तो कायदा आणला आणि तो कायदा आणून समस्त देशातील बौद्ध भिक्खू असतील, बौद्ध उपासक असतील यांची दिशाभूल केली, यांच्या डोळ डोळ्यात धूळफेक केली आणि आपला कायदेशीर हेतू साध्य करण्यासाठी त्या कायद्यात फार मोठी मेक मारली. कोणी? बिहार सरकारने, जातीय भावनेतून, मनुवादी भावनेतून, कारण त्यांना त्यांचा हेतू साध्य करायचा होता. कोणती मेक मारली? बुद्ध गया मंदिर अधिनियम कलम दोन सी. त्यामध्ये असं लिहिलं की या ठिकाणी जी बुद्ध महाबोधी महाविहाराची जी व्यवस्थापन समिती होणार आहे शासकीय, त्यामध्ये चार बौद्ध असतील आणि चार हिंदू असतील. मला त्या जातीवादी सरकारला विचारायचं आहे, बौद्ध विहार असताना हिंदू महंतांचं काय काम त्या ठिकाणी? याचे उत्तर शासनाने दिलं पाहिजे. नंबर दोन, कलम होती तीन दोन. तीन दोन मध्ये सांगितलं जी व्यवस्थापन समिती महाबोधी महाविहाराच्या बाबतीत शासन स्थापन करत आहे त्यात सदस्य चार बौद्ध असतील, चार हिंदू असतील. या ठिकाणी सर्वच्या सर्वच बौद्ध सदस्य राहणं हे कायदेशीर असताना चार हिंदू सदस्य कशासाठी घेतले? याच्या पाठीमागचे गौड बंगाल आम्हाला समजलेला आहे. एवढंच नाही, पुढे पुन्हाही त्यांनी मेहक मारली. बहुमतासाठी कोणती मारली? कलम होती तीन कंसात तीन, त्यात असं लिहिलं बुद्ध गया मंदिर व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष हा जिल्हाधिकारी असेल आणि तो हिंदूच असेल. जर जिल्हाधिकारी हिंदू नसला, इतर धर्माचा असला तर त्या ठिकाणी शासन दुसऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याची अध्यक्ष म्हणून नेमणूक केली.
म्हणजे कंपल्सरी हिंदू कलेक्टर तिथला अध्यक्ष असेल आणि चार महंत सदस्य असतील नऊच्या बॉडीमध्ये, म्हणजे चार बौद्ध आणि पाच हिंदू सदस्य त्या ठिकाणी होतात. कायद्यानुसार बहुमत कोणाचं? हिंदूचं. म्हणजे कोणता निर्णय घ्यायचा, काही करायचं असेल, पैसा हडप करायचे असेल, जागा विकायची असेल, बौद्धाचं विद्रुपीकरण करायचं असेल, यासाठी बहुमत अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे महाबोधी महाविहाराचं हिंदूकरण करण्यासाठी, बौद्ध विचाराची मोडतोड करण्यासाठी, बुद्ध मूर्तीची विद्रुपीकरण करण्यासाठी बिहार सरकारने त्या ठिकाणी आपला डाव साधला आणि असा हा कायदेशीर बेकायदेशीर कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात आणला. त्याचाही निषेध मी भीम टायगर सेनेच्या वतीने करतो. एवढ्यावर ते थांबले नाही, पुन्हा त्या ऍक्टमध्ये कलम चार टाकली आणि त्यावर लिहिलं, महाबोधी महाविहाराची जंगम मालमत्ता असेल, स्थावर मालमत्ता असेल, तो ताब्यात ठेवण्याचा अधिकार समितीला असेल. समिती कोणाची? चार बौद्ध आणि पाच हिंदू, म्हणजे बहुमत कोणाचं? हिंदूचं. म्हणजे जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ताची विल्हेवाट लावायची असेल ते आमच्या हिंदूच्या मताने झालं पाहिजे, म्हणून ही कलम चार टाकली. पुन्हा कलम पाच टाकली. बघा काय कमाल आहे. काय लिहिली पाच कलम? पाच कलम मध्ये असं लिहिलं, महाबोधी महावीरच्या जागेवर कर्म कर्मकांड करण्याचा, पूजा करण्याचा, अर्चा करण्याचा, पिंडदान करण्याचा अधिकार त्या ठिकाणी समस्त हिंदू बांधवांना असेल. नंबर एक, बौद्ध विहाराच्या जागेवर कर्मकांड, पूजा अर्चा, पिंडदान करण्याचा काय संबंध येतो? एवढंच नाही, बुद्धाने कर्मकांड नाकारलं, पूजा अर्चा नाकारली, पिंडदान नाकारलं. असं करणं म्हणजे बुद्धाच्या विचाराची राखरांगोळी करणे नव्हे काय? बुद्धांच्या विचाराचं हिंदूकरण करणे नव्हे का? बौद्ध महाविहाराचं हिंदूकरण करणे नव्हे का? हाही माझा या ठिकाणी जाहीर आरोप आहे. हे सगळं सर्वांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर कलम तेरा टाकली. कलम तेरा मध्ये काय लिहिलं? ज्या बौद्ध महावीरच्या जागेवर दादागिरीच्या जोरावर ज्या हिंदू महंतांनी मठ उभारले, जागा हडप केली, त्या जागेवर इतर हिंदू शिवाय कोणाचाही अधिकार असणार नाही. मला त्या नालायक शासनाला विचारायचं का हो, बौद्ध महाविहारांचं, बुद्धांचं, त्या जागी मठ येतातच कसे? स्थावर माल स्थावर आणि जंगल मालमत्ता जी आहे ती बौद्धांची आहे आणि मग बौद्धांचा त्याच्यावर अधिकार नाही. किती मोठी तुमची दादागिरी. परत मी मागणी करतोय सगळे कायदे हटवण्यासाठी. तत्काळ मी बिहार सरकारकडे मागणी करतो की या सगळ्या कलमा हटून नवीन कायदा करण्यात यावा आणि सगळ्या हिंदू महंताची त्या ठिकाणी हट हकालपट्टी करण्यात यावी, हे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना मागणी करतो. कारण असे कायदे करून शासनाने आमच्या समस्त बौद्ध बांधवांच्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत, हेही आपण या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर आंदोलन पुन्हा सुरू झालं. एकोणीसशे एक्क्याण्णव ला नागार्जुन सुरू नी आंदोलनाचं नेतृत्व केलं की सदर कायदा मध्ये दुरुस्त करण्यात यावी किंवा बदलण्यात यावा किंवा दुसरा कायदा करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण आता तिथं अनेक मूर्तीचं विद्रुपीकरण झालं. बुद्धाच्या मूर्तीला देवी देवताचं रूप त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बुद्धाच्या तत्वज्ञानाचा खोटा प्रचार त्या ठिकाणी केलेला आहे. बुद्धाला महाबोधी महाविहाराला जगातून जी आर्थिक मदत मिळते ती हडप करण्याचाही या समितीने बहुमताच्या जोरावर जोरावर त्यांनी पैसा सुद्धा हडप केलेला आहे. आणि मग परत संघर्ष सुरू झाला की तो ऍक्ट बदलण्यात यावा. आणि मग शासनाने थोडी चालाकी खेळली. चालाकी अशी होती, त्याला असं वाटलं हे बुद्ध भिक्खू असतील, बौद्ध उपासक असतील, उद्या जर सुप्रीम कोर्टात गेलं तर हा कायदा मुळातच बेकायदेशीर आहे, आपल्याला अडचण येऊ शकतो, म्हणून त्यांनी एक पॉलिसी खेळली आणि तो कायद्यात ऍक्ट किंचितसा अंशात बदल केला. तारीख होती तेरा ऑगस्ट दोन हजार तेराला. काय केला की तो बदल असा होता, बुद्ध गया मंदिर ऍक्ट कलम तीन कंसात तीन मध्ये असं लिहिलं होतं, या ठिकाणचा अध्यक्ष जिल्हाधिकारी असेल आणि तो हिंदूच असेल. उदाहरणार्थ जर एखादा जिल्हाधिकारी हिंदू जर नसला तर त्याऐवजी दुसरा हिंदू अधिकारी ह्या समितीचा अध्यक्ष असेल. त्यांनी बदल केला आणि जो अध्यक्ष हिंदू ही आट घातली होती अधिकाऱ्याला, हिंदू ही आट काढून टाकली. कळलं का तुम्हाला का काढली? त्याचं सर्वात मोठं कारण आहे. काय कारण आहे? चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरचा केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार, तारीख चोवीस सरकार सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश सिकरी आणि त्यांच्या तेरा जजच्या खंडपीठाने निर्णय दिला, धर्मनिरपेक्षपणा हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि हिंदू शब्द टाकल्यामुळे त्या ठिकाणी असा हिंदू शब्द टाकता येत नाही, त्यामुळे कायद्याला डिस्टर्ब होत आहे आणि म्हणून उद्या कोणी जर सुप्रीम कोर्टात गेला तर आपण कायद्याच्या कचाटीत अडकू, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी हिंदू हा शब्द काढून टाकलेला आहे. आपल्या देशामध्ये जवळपास आठ ते दहा धर्म आहेत. ख्रिश्चन धर्म असेल, शीख धर्म असेल, ईसाई असेल, ज्यू असेल, पारसी असेल, शीख असेल, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, मंदिर असेल, इत्यादी सॉरी हिंदू असेल, इत्यादी इत्यादी धर्म आहेत. सगळ्या धर्माचे जे मंदिर आहेत, मग चर्च असेल, मस्जिद असेल, गुरुद्वारा असेल, मंदिर असेल, इत्यादी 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 मंदिराच्या कमिट्या बघा तुम्ही, ऍक्ट बघा, त्या त्या धर्माव्यतिरिक्त एकही सदस्य नाही. म्हणजे शिखाचा गुरुद्वारा असेल त्या कमिटीमध्ये शिखाशिवाय कोणी नाही, मस्जिदची कमिटी असेल त्याच्यात मुसलमानशिवाय कोणी नाही, मंदिराची कमिटी असेल त्यात मंदिरा हिंदू शिवाय कोणी नाही. मग बौद्धांचं बौद्ध महाविहार असताना बुद्धगयातील इथेच हिंदू लोक का, हा न कळणारा प्रश्न नव्हे, तर हा महाबोधी महाविहार हडप करण्याचा प्रकार आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलाय, समजून घेतला पाहिजे. मी हवेत गोळीबार मारत नाही. मी सांगितलं प्रत्येक मंदिरावर त्या धर्माचे लोक आहेत, फक्त उदाहरण देतो. पुरी येथील प्रसिद्ध उडीसा जगन्नाथ मंदिर आहे, त्याचाही कायदा आपल्याला माहित असेल, त्याचाही कायदा एकोणीसशे पंचावन्नला त्याचा कायदा झाला.
पुरीचा उडीसा जगन्नाथ मंदिराचा एकोणीसशे पंचावन्न कायदा आणि त्यामध्ये कलम आपल्याला माहित असेल, कलम आहे सहा कंसा दोन आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलं या मंदिराच्या व्यवस्थापन समितीवर हिंदू शिवाय कोणालाही घेता येणार नाही. बघा किती कमाल आहे. फक्त दुसरं उदाहरण दे, दे, देईल, अनेक उदाहरण मी देऊ शकतो, व्हिडिओ मोठा येईल, फक्त आपल्याला कळण्यासाठी, त्यांची पॉलिसी कळण्यासाठी अजून एक मला उदाहरण आलं. देशातलं प्रसिद्ध मंदिर सौलियाजी मंदिर, त्याचा एक कायदा एकोणीसशे ब्याण्णव ला झाला आणि त्यात कलम सहा कंसात दोन आहे, त्यामध्ये स्पष्ट लिहिलं या मंदिरावर जी व्यवस्थापन समिती असेल, शासन नेमेल, त्यात हिंदू शिवाय कोणाला घेता येणार नाही. म्हणजे इतर मंदिराच्या बाबतीत असं असताना महाबोधी महाविहाराच्या बाबतीत असं का? याचंही उत्तर शासनाने दिलं पाहिजे. हा निव्वळ जातीवाद आहे, बौद्ध महाबोधी महाविहार हडप करण्याचा प्रकार आहे, बौद्ध धर्माचे विचार संपविण्याचा प्रकार आहे, बौद्ध मूर्त्याचं विद्रूप करून त्याचं देव देवतामध्ये रूपांतर करण्याचा प्रकार आहे. आणि हे सर्व करण्याचं एकमेव कारण या देशाला हिंदू राष्ट्र करण्याचा हा त्याचा प्रकार आहे. हे आपण सर्वांनी समजलं पाहिजे. आणि हे त्यांचं ध्येय उधळून लावण्यासाठी या जगातील, भारतातील नाही तर जगातील बौद्ध बांधव आणि बौद्ध भिक्खूंनी तयार असलं पाहिजेत, असं माझं त्यांना जाहीर आव्हान आहे. दुसरं आपल्या सर्वांना माहित असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशामध्ये संविधान आहे. हा देश फक्त आणि फक्त संविधानानुसार चालतो. आमच्यासाठी संविधान अंतिम आहे. आणि मग त्या संविधानाने काय सांगितलं आपल्या सर्वांना माहित असेल. संविधान, भारतीय संविधान भाग तीन, फंडामेंटल राईट, मूलभूत हक आर्टिकल पंचवीस, धर्माचा प्रचार व प्रसार करण्याचं आमचं स्वातंत्र्य, सव्वीस, बौद्ध विहाराचे व्यवस्थापन करण्याचं आमचं स्वातंत्र्य, सत्तावीस, आमचा बौ महाबोधी महाविहाराचा विकास करण्यासाठी जे कर घेण्याचं संविधानाने स्वातंत्र्य दिलं, त्यावर सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा अतिक्रमण करतो. पण आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, right to freedom of religion, धर्म स्वातंत्र्याचा चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरच्या सुप्रीम कोर्टाच्या मतानुसार हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. त्याला नरेंद्र मोदी काय, नरेंद्र मोदीचा बाप काय, बिहार सरकार काय, त्या सरकारचा बापही हात लावू शकत नाही. बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारा कायदा आजही अस्तित्वात आहे. हा संविधानाचा अपमान आहे, संविधानाला तडा देणार आहे, संविधानाचं महत्व कमी करणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला स्वतःला असं वाटतं, आपण बौद्ध बांधवांनी किंवा बौद्ध भिक्खूंनी right to freedom of religion पंचवीस, सव्वीस, सत्तावीस बेसिक स्ट्रक्चरचा भाग असताना हे जर शासन कायदा बदलत नसेल तर संविधानाच्या बापांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बरोबर खुट्टी मारून ठेवली. हे लोक मेजॉरिटी जास्त आहे, यांच्याकडे बहुमत आहे, यांचं सरकार असेल, यांचंच बहुमत असेल आणि बहुमताच्या जोरावर हे महाबोधी महाविहार हडप करण्याचा प्रयत्न करतील, इत्यादी इत्यादी हडप करण्याचा प्रयत्न करतील, आमच्या राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजनवर गदा आणतील. म्हणून बाबासाहेबांनी संविधानाचं बत्तीस कलम बत्तीस आणि दोनशे सव्वीस त्यात लिहिलेलं आहे. असं कुठे संविधानाला तडा जाणारा कायदा असेल त्यासाठी आम्हाला हायकोर्ट दोनशे सव्वीस आणि सुप्रीम कोर्ट बत्तीस नुसार हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जाण्याचाही मार्ग मोकळा आहे असं मला स्वतःला वाटतं. बरं, दुसरा मी कायदेशीर भाषा करत आहे एवढंच नाही, एक कायदा पी व्ही तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये एक कायदा झाला, प्रार्थना स्थळ कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव. त्या कायद्यात काय सांगे त्या कायद्यात काय सांगितलं? त्या कायद्यात असं सांगितलं, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मंदिर असतील, मस्जिद असतील, गुरुद्वारा असेल, चर्च असेल इत्यादी इत्यादी, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला त्या ठिकाणी ती मस्जिद असेल, मस्जिदनुसार तिथे नमाज होत असतील. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मंदिरामध्ये त्यांच्या जे काही प्रार्थना होत असतील, बुद्धविहारात बुद्धवंदना होत असतील, बुद्धांची मूर्ती असेल, मंदिरात देवाची मूर्ती असेल, असं जर असेल तर तो मंदिर असेल एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस तो मंदिर असेल, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मस्जिद असेल ती मस्जिद मस्जिद गृहीत धरण्यात यावी. गुरुद्वारा असेल केव्हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला तो गुरुद्वाराच गृहीत धरण्यात यावे आणि त्या ठिकाणी महाबोधी महाविहारामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला बुद्धाची मूर्ती होती, बुद्ध वंदना होत होती. म्हणजे प्रार्थना स्थळ कायदा एकोणीसशे एकावन्न नुसार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला त्या ठिकाणी बौद्ध वंदना होत होती, बुद्ध विहार होतं, बुद्धांची मूर्ती होती. त्या आजच्या आज रनिंग तो कायदा आहे, त्या कायद्यानुसार तो आमचाच बौद्ध महाविहार आहे कायद्यानुसार. तरी पण हरामखोर बिहार सरकार जाणून बुजून कायद्यात बदल करत नाही, म्हणजे राज्य सरकारचा कायदा केंद्र सरकारच्या कायद्यालाही डिस्टर्ब करत आहे. त्यानुसार मला वाटतं हा एक आमच्या समोर राज्य शासनानं जर नाही हे केलं तर बदल नाही जर केला तरी आम्हाला सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट मध्ये जाण्याचा मार्ग मोकळा आहे असं मला स्वतःला वाटतं. आपल्याला माहित असेल आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आहेत, ते जेव्हा विदेशात जातात तेव्हा फार तावानी सांगतात, मैं बुद्ध की धरती से आया हूं, विश्व को दुनिया को युद्ध की नहीं बुद्ध की जरूरत है, असं बोलून इतर देशातून मलिदा लाटण्यासाठी पैसे काढण्यासाठी ही त्याची केलेली पॉलिश आहे. खरंच नरेंद्र मोदीचं मत असेल मी बुद्ध की धरती से आया हूं, या जगाला युद्धाची नाही बुद्धाची गरज नाही. त्याच मोदीला मला या ठिकाणी आव्हान करायचं भीम टायगर सेनेच्या वतीनं, अरे महाबोधी महाविहार तुम्ही शेकडो वर्षापासून हडप केलं, त्यातली जागा हडप केली, पैसा हडप केला, बुद्धाच्या मूर्तीची विटंबना केली, तेव्हा मोदी का हो तेव्हा तुमचे डोळे काय बंद आहेत का? का तुमची वाचा गेली का यावर आवाज करत नाही? याचा अर्थ मोदी सुद्धा अंदरून मनुवादी आहे हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. आणि म्हणून मी या ठिकाणी माझ्या मताला पूर्णविराम देण्यापूर्वी मी राज्यातील, देशातील आणि विदेशातील समस्त बौद्ध बांधव, भिक्खू संघांना आव्हान करतो, जर जमत असेल तर जिथं असेल तिथे आंदोलन करा, पण त्याच्यापेक्षा आपल्या आंदोलनाला कायदेशीर स्वरूप जर येऊ द्यायचं असेल तर आपण सर्वांनी मिळून, भारतातल्या आणि जगातल्या लोकांनी मिळून, भिक्खू संघांनी मिळून एकच दिवस ठरवून भव्य दिव्य असं न भूतो न भविष्यती एकच तारीख ठरवून सी ए एन आर सी चे कसे आंदोलन झाले, जोपर्यंत महाबोधी विहार आम्हाला भेटत नाही तो कायदा रद्द होत नाही, करोडोच्या लोकांच्या उपस्थितीमध्ये एक तारीख ठरवून आपण बुद्धगयातील महाबोधी महाविहार इथंच आंदोलन करावं. त्याचं कारण असं आहे की कायदा करण्याचा फक्त अधिकार बिहार सरकारलाच आहे, इतर कोणाला नाही. इतर राज्यात करून काही फायदा होणार नाही, हा अधिकार केंद्र सरकारला सुद्धा नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि परत एकदा या आंदोलनाचं स्वरूप तीव्रता वाढावी, त्यात भीम टायगर सेना पुढे असेल आणि भीम टायगर सेना रस्त्यावर उतरेल एवढा या ठिकाणी शब्द देतो. आणि परत एकदा मी शासनाला मागणी करतो, तात्काळ सहा जुलै एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट आपण रद्द करावा किंवा त्या दुरुस्ती करावी आणि संपूर्ण सदस्य बौद्ध घ्यावे, महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात घ्यावं, अन्यथा भीम टायगर सेना आपल्या स्टाईलने आंदोलन करेल एवढ्या या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत.